समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळी येथे श्री सिद्ध सोनूदेव यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. जांभळी तालुका शिरोळ येथील चालता बोलता देव श्री सिद्ध सोनूदेव यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी श्री सिद्ध सोनूदेव यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी जीवन चरित्र ग्रंथ वह्या पुस्तकाचे वाटप करण्यात आले. गायींना चारा, वृक्षारोपण व धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी विविध ठिकाणच्या मठातील पालखीचे आगमन झाले होते. महिलांनी पालखीचे स्वागत मोठ्या उत्साहात केले. पालखी विराजमान झाल्यानंतर धनगरी ओव्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. सायंकाळी विविध क्षेत्रातील राजकीय व सामाजिक व कर्नाटक भागातील मान्यवरांनी श्री सिद्ध सोनूदेव यांना प्रत्यक्ष भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. श्री सिद्ध सोनूदेव यांच्या वाढदिवसामुळे सकाळपासूनच जांभळी मठात गर्दी झाली होती. सायंकाळी श्री सिद्ध सोनूदेव यांच्या वेबसाईटचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर श्री सिद्ध सोनूदेव यांचा मठात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. रात्री महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, जांभळी शेतकरी सेवा सोसायटीचे चेअरमन दिलीप पाटील, सामाजिक कार्यकर्ते के आर चव्हाण, बाबगोंडा पाटील, जांभळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, जांभळी गावातील विविध मंडळाचे पदाधिकारी, कागवाड पोलीस ठाण्याचे अधिकारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. समाजकार्य NEWS साठी जांभळीहून श्रावणी कुरुंदवाडे.
ए काशीलिंगाची बिरेश्वराची घावली आमा ठेव, काशीलिंगाची बिरेश्वराची घावली आमा ठेव. कृष्ण अवतार हायवन चालता बोलता सोनू देव, कृष्ण अवतार हायवन चालता बोलता सोनू देव.
चालता बोलता सोनू देवन, चालता बोलता सोनू देव, चालता बोलता सोनू देवन, चालता बोलता सोनू देव.
हे भाग्यवान जांभळी गावात जन्म झाला, गावी जन्म झाला नवल्या गारुड्याचा चेला.
मिळाली शक्ती एक चमत्कार झाला, मानवा रूपात देव सोनू देवाला. मठात येता दर्शन घेता निघून जात भेव, मठात येता दर्शन घेता निघून जात भेव. कृष्ण अवतार हा यवन चालता बोलता सोनू देव, कृष्ण अवतार हा यवन चालता बोलता सोनू देव.
चालता बोलता सोनू देवन चालता बोलता सोनू देव, चालता बोलता सोनू देवन चालता बोलता सोनू देव.
हो, जो कोणी शरण येतो मोकळ्या मनान, त्याच्या आयुष्यात सोन केलं ह्या सोनू देवान. हो, पापी लोकाच उठवितो बसतान, काशीलिंग बिरेश्वर कडक देवस्थान. वारुळी मकानी राहून लक्ष देतो या एकमेव, वारुळी मकानी राहून लक्ष देतो या एकमेव. कृष्ण अवतार हा यवन चालता बोलता सोनू देव, कृष्ण अवतार हा यवन चालता बोलता सोनू देव.
चालता बोलता सोनू देवन चालता बोलता सोनू देव, चालता बोलता सोनू देवन चालता बोलता सोनू देव.
अंधश्रद्धा नाही श्रद्धेची ही धुन, भंडारा लावता मिळतो बंधा रुपाया गुण. हे फिटता नाही फिटायचा आशीर्वादाचा घेरून, मुकडा सोनू देवचा पाहता मन जात भारावून. खऱ्याच खरन द्यावा बर साजन गाणं लिव, खऱ्याच खरन द्यावा बर साजन गाणं लिव. कृष्ण अवतार हा यवन चालता बोलता सोनू देव, कृष्ण अवतार हा यवन चालता बोलता सोनू देव.
चालता बोलता सोनू देवन चालता बोलता सोनू देव, चालता बोलता सोनू देवन चालता बोलता सोनू.
ए काशीलिंगाची बिरेश्वराची घावली आम ठेव, काशीलिंगाची बिरेश्वराची घावली आम ठेव. कृष्ण अवतार हा यवन चालता बोलता सोनू देव, कृष्ण अवतार हा यवन चालता बोलता सोनू देव.
चालता बोलता सोनू देवन चालता बोलता सोनू देव, चालता बोलता सोनू देवन चालता बोलता सोनू देव, चालता बोलता सोनू देवन चालता बोलता.